चौकात बायकोची साडी सोडली, भर चौकात बायकोची साडी सोडली. साऱ्या जगाने अर्ध अंग पाहिलं, आता जगायचं नाही. ती घरी गेली व घरी गेल्याच्या नंतर तिने ठरवलं आता जगायचं नाही, आता जगायचं नाही. तिकडून तिचा पाचवीचा मुलगा आला, आईला विचारू लागला, आई काय झालं ग आई, आई काय झालं, आई सांग ना ग आई काय झालं, आई सांग काय झालं. आई म्हणाली, माझ्या बाळांनो, तुमच्या बापाने तुमच्या बापाने भर चौकात माझी साडी सोडली, बाळांनो आता मला जगायचं नाही, आता जगायचं नाही. रात्रीचे आठ वाजले, मुलांना काहीतरी खाऊ घालावं, मुलांना काहीतरी खाऊ घालावं, आता या दारू पिणाऱ्याचा संसार करायचा नाहीये. म्हणून मरण्याआधी म्हणून मरण्याआधी आपल्या मुलाबाळांना काहीतरी गोडधोड खाऊ घालावं. गोडधोड केलं, मुलांना खाऊ घातलं, भल्या कुशीत दोन्ही लेकरं घेतली आणि माय झोपी गेली. रात्रीचा एक वाजला, रात्रीचा एक वाजला, दोन्ही लेकरं सुन्न झोपी गेले, दोन्ही लेकरं सुन्न झोपी गेले. त्यांची आई रडत होती हे त्यांच्या लक्षात आलं.
काम कमी करतात ते कसं काय? तर आताचे श्रावण बाळ आप आताचे श्रावण बाळ आपल्या आपली आपली बायको आपल्याला हे करून घेतात आणि पूर्वीच्या काळातले काय करायचे, आई वडिलांना शोधायला लावायचे. आणि याहून सिद्ध होतं की आहे ना, अ, पूर्वीच्या काळी की आई वडिलांना जास्त काम होतं आणि या ह्या काळी आई वडिलांना जास्त काम आपली मुलं देत नाही.
विठ्ठला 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 विठ्ठला.
या महाराजांना कसंही करून सिद्ध करायचंच आहे की आत्ताचा काळ चांगला. हो, सिद्ध करायचंच आहे, मग आमचीच बाजू पटली पाहिजे. हो, आमच्याकडे आणखीन एक उदाहरण आहे आत्ता पूर्वीचा काळ चांगला सांगण्यासाठी. आणखीन एक गोष्ट, हा, पूर्वीच्या काळी गोदावरी आणि पद्मनाभ नावाच्या ब्राह्मण जोडप्याला एक मुलगा होता. त्याचे नाव होते पुंडलिक. पुंडलिक हा त्याच्या आई वडिलांची इतकी सेवा करू लागला, इतकी सेवा करू लागला की त्याची सेवा बघण्यासाठी असा कोणता भक्त आहे जी आपली सेवा सोडून त्याच्या आई वडिलांची सेवा करतोय, हे बघण्यासाठी स्वतः पांडुरंग परमेश्वराला भूतलावरती यावा लागले. आणि तो पांडुरंग परमेश्वर पुंडलिकाची सेवा होऊस तर अजून गेलाही नाही, बसलाही नाही, तर पुंडलिकाने दिलेल्या विटेवरती तो उभा आहे. आजही आपण ते.